महाशिवरात्रीनिमित्त झुलत्या पुलावरील शिवधाम येथे लाखो भाविकांनी घेतले दर्शन. माजी आमदार अनिल गोटे सपत्नीक आरती. याबाबत वृत्त असे की दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी झुलत्या पुलावरील शिवधाम येथे एक लाखापेक्षा जास्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आणि आतापर्यंत दर्शनार्थ भाविकांनी गर्दीचे सारे विक्रम मोडीत काढले. महाशिवरात्रीच्या पावन पर्व दिनानिमित्त आज सायंकाळी साडेसात वाजता श्री शिव पांजरेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित महाआरती धुळे शहराचे कार्यसम्राट तथा माजी आमदार श्री अनिल अण्णा गोटे यांच्या सुवैद्य पत्नी माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ हेमाताई गोटे, युवा नेते तेजस आप्पा गोटे यांच्या व अँटी करप्शनचे अधिकारी श्री अभिषेक पाटील, डी डी आर श्री विरकर साहेब, महादेव परदेशी, मायादेवी परदेशी, श्री शिव पांजरेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक भाऊ जाधव तसेच अन्य मान्यवर एकवीस जोडप्यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती करण्यात आली. दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी श्री शिव पांजरेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने माजी आमदार श्री अनिल अण्णा गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली पांझरा नदी परिसर सुसज्ज करून व आकर्षक विद्युत रोषणाई करीत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी आपल्या खानदेशातील सुप्रसिद्ध विविध पुरस्कार प्राप्त गीतगायक अंध कलाकार श्री प्रवीण पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी भोलेनाथांच्या विविध भजन गीत गायनांनी पांझरा नदी परिसर भक्तिमय भक्तिभाव आनंदोत्सवाने न्हावून निघाला. तसेच महाशिवरात्रीच्या पावन पर्व निमित्त सकाळी अकरा वाजता श्री शिवाय मॉर्निंग ग्रुपच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तर या प्रसंगी श्री शिव पांजरेश्वर प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष भोला गोसावी, कोषाध्यक्ष नितीन भांबरे सर, मयूर खैरनार, प्रकाश महानोर, अविनाश लोकरे, स्वप्नील बहाडकर, वाल्मिक साळुंके, राजू कोटावदे, विजय गवडे, चिलू आवडकंटे, अनिल चौधरी, डॉक्टर अनिल पाटील सर, प्रशांत बदाने, विशाल चित्ते, रणजित बच्छाव, सचिन पोतेकर, भैया बच्छाव, पिंटू ठाकूर, छोटू गवडी, भूषण पाटील, विजय वाघ, अमित देशपांडे, चिन्मय चौधरी, नाना पाठक, बाळासाहेब शेंडगे, प्रवीण राणा आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत व लाखो भाविकांच्या संख्येने या ठिकाणी उपस्थितीत महाआरती करण्यात आली. यावेळेस महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला. तर याबाबत अधिक माहिती श्री शिव पांजरेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक भाऊ जाधव यांनी दिली. तर अविनाश लोकरे यांनी याबाबत प्रसिद्धी केली आहे.
सहितं नमामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलं मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. शरण्ये त्र्यंबके गौरी सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी ते कृपा जगाची. सर्वांगी सुंदर मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केसरा. हिरे खचित मुकुट शोभा बरा ऋणझुणते नूपुरे चरणी लागलिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर भनिवर वंदना कर तोंडल वक्र संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझ विण संसारी अनाथ नाथे. वारी वारी जन्मा मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. भवनी पाहता तुझे नाही चारी शबले परंतु ना बोलत काय. नाही विवाद करता पडलो प्रवाही ते तो भक्ता लागे ते तो दाता लागे. सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा होसी निज भक्ता. क्लेशापासून सोडवी दुःखापासून सोडी सोडी भवपासा. अंबे तुझ वाचूनी कोण पूर्वी लाशा नर तल्लीन झाला माधव तल्लीन झाला पद पंकज क्लेशा. जय देवी तारक संजीवनी. जय देवी जय देवी. शिव ओंकारा ब्रह्म भज शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णू सदा शिव भोले भोलेनाथ महादेव हर दागी तारा. ओम हर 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 महादेव. एकानन चतुरानन पंचानन राजे शिव पंचानन राजे. हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन वृषवाहन साजे. हर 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 महादेव. उदय भुज चार चतुर्भुज दशभुज अति शोभे. शिव दशभुज अति शोभे. देवो रूप निरंगता देवानी रूप निरंगता त्रिभुवन मन मोहे. हर हर
जाऊ का मी?
चंदन चंदा आले सुखकारे. हर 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 महादेव. श्वेतांबर पीतांबर वाघ्यांबर गंगे सनकादिक ब्रह्मादिक सनकादिक करुणादिक भूतादिक संगे. हर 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 महादेव. करताते चक्रमंडल चक्र त्रिशूल धरता शिव चक्र त्रिशूल धरता सुख करता दुख हरता जग करता जग हरता जगपालन करता. हर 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 महादेव. ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका शिव जानत अविवेका. ओम गणवाकर ओम महादेव. ओंकारेश्वर शिव पार्वती के संगी अर्धांगी गायत्री अर्धांगी गायत्री शिव भोला संगे. हर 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 महादेव. काशी में विश्वनाथ विराजत नंदो ब्रह्मचारी शिव नंदो ब्रह्मचारी. निंदौत भोग चढ़ावत देवाजी को दर्शन पावन महिमा प्यारे. हर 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 महादेव. त्रिगुणधर स्वामी जी की आरती जो कोई नर गावे प्रभु जो कोई नर गावे जाके पाप हरय जावे जाके मन दुख होय जाए जाके घर लक्ष्मी आवे. कहत शिवानंद स्वामी कहत सुख संपत्ति आवे. हर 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 महादेव. शिव ओंकारा प्रभु शिव ओंकारा शिव जलधारा शिव विच माला शिव जटावाला शिव.